नमस्कार. आज आपण सहा जून दोन हजार पंचवीसच्या कोल्हापूर जिल्ह्यावर अम, जरा सविस्तर बोलूया. आपल्याकडे काही बातमीपत्र आहेत, त्या आधारे बघूया की त्या दिवशी नेमकं काय घडलं.
हो, बरोबर. एका दिवसाच्या बातम्यांमधनं ना जिल्ह्याचे एक चित्र उभं राहतं. म्हणजे हवामान, प्रशासन, राजकारण, अगदी सामान्य माणसाचं जीवन सगळं काही दिसतं यात.
हो ना. चला तर मग सुरुवात करूया.
करूया.
पहिली बातमी हवामानाची. करवीर तालुक्यात, म्हणजे तो शियेनिगवे रोड आणि भुयेवाडी परिसर आहे ना, तिथे ढगफुटीसारखा पाऊस झाला असं म्हणतात.
हो हो.
म्हणजे रस्ते, शेती सगळं पाण्याखाली.
बापरे, असा अचानक आणि जोराचा पाऊस आला की मग काय होतं, स्थानिक पातळीवर परिणाम होतोच.
मोठे परिणाम होतात ना?
हो, म्हणजे बघा, शेतीचं नुकसान तर होतंच, पण रस्ते बंद पडतात, ओढे नाले भरतात, म्हणजे एक प्रकारची आपत्कालीन स्थितीच येते. निसर्गाचा लहरीपणा आहे हा.
खरंय. आता एका वेगळ्याच वादळाकडे वळूया. सायबर गुन्हेगारी.
अच्छा.
डिजिटल अरेस्ट फसवणुकीबद्दल एक मोठी बातमी आहे. म्हणजे काय करतात हे लोक, कायद्याची भीती दाखवतात ऑनलाईन आणि पैसे उकळतात.
हम्म, हा प्रकार वाढतोय सध्या.
हो, तर या प्रकरणात पुण्याहून आणखीन दोघांना पकडलंय म्हणे. आणि चांगली गोष्ट म्हणजे सत्तावीस लाख रुपये परत मिळवलेत.
अरे वा, सत्तावीस लाख म्हणजे मोठी रक्कम आहे. ही वसुली महत्वाची आहे. पण यातून हे दिसतं की सायबर गुन्हेगारी किती गंभीर आहे आणि तिची व्याप्ती किती मोठी असू शकते.
हो, आणि यात आंतरराष्ट्रीय संबंधांचा संशय पण आहे असं बातमीत म्हटलंय.
मग तर तपास आणखी गुंतागुंतीचा होतो आणि लोकांना याबद्दल जागरूक करणं किती गरजेचं आहे हे पण महत्वाचं.
अगदी. आता जरा राजकीय वर्तुळात बघूया काय घडलं.
हम्म.
कोल्हापूर महानगरपालिकेत निवडणुका तोंडावर आहेत, तर काँग्रेसचा गटनेता शिंदे सेनेत सामील झाल्याचं कळतंय.
अच्छा.
त्यांनी मुंबईत मुख्यमंत्र्यांची भेट पण घेतलीय म्हणे.
हम्म, निवडणूक जवळ आली की अशी पक्षांतरं, आघाड्यांमध्ये बदल हे होतच बरं का. स्थानिक राजकारणात हे नेहमी दिसतं. याने मग सत्तेची समीकरणं बदलू शकतात.
हो, याचा परिणाम पुढे कसा दिसतो ते बघावं लागेल.
बरोबर.
सामान्य माणसासाठी एक दिलासादायक बातमी आहे रेल्वेबद्दल.
ओके, काय आहे?
कोयना आणि महाराष्ट्र एक्सप्रेस आहे ना, त्यांना गांधीनगर आणि रुकडी स्टेशनवर थांबा मिळालाय.
अरे वा, ही चांगली गोष्ट आहे.
आणि अजून एक, आषाढी एकादशीसाठी पंढरपूरला जायला कोल्हापूरहून स्पेशल रेल्वे गाड्या सोडणार आहेत.
हे दोन्ही निर्णय खूप महत्वाचे आहेत. थांब्यांमुळे कसं लहान गाव शहरांशी जोडली जातात, प्रवाशांची सोय होते आणि पंढरपूर वारीसारख्या मोठ्या सोहळ्यासाठी विशेष गाड्या म्हणजे भाविकांसाठी मोठी मदत आहे ही. कनेक्टिव्हिटीचा थेट परिणाम.
हो ना, पण याच दिवशी एक वाईट बातमी पण आहे.
काय झालं?
कोल्हापूर जिल्ह्यात कोरोनामुळे एका शहात्तर वर्षांच्या व्यक्तीचा मृत्यू झालाय.
अरे रे.
जिल्ह्यात अजून आठ सक्रिय रुग्ण आहेत अशी नोंद आहे.
हम्म, रुग्णांची संख्या कमी असली तरी हे आपल्याला आठवण करून देतं की कोरोनाचा धोका तो पूर्णपणे गेलेला नाही अजून. विशेषतः जे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा ज्यांना इतर आजार आहेत, त्यांच्यासाठी काळजी घेणं आवश्यक आहे.
बरोबर, गाफील राहून चालणार नाही.
अजिबात नाही.
आणि त्याच दिवशी आणखी दोन मोठ्या घटनांची नोंद झाली आहे. एक म्हणजे रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळा झाला.
हो हो, तो तर खूप महत्वाचा दिवस.
मोठ्या उत्साहात झाला. छत्रपती संभाजीराजे आणि छत्रपती शाहूराजे पण उपस्थित होते.
हम्म शिवराज्याभिषेक दिन म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासाचा, आपल्या अस्मितेचा एक महत्वाचा भाग आहे. तो रायगडावर साजरा होणं हे आपल्या वारस्याचं महत्त्व दाखवतं.
नक्कीच. आणि दुसरी बातमी अर्थव्यवस्थेशी संबंधित आहे.
अच्छा.
रिझर्व्ह बँक रेपो रेटमध्ये, म्हणजे ज्या दराने आरबीआय बँकांना कर्ज देते ना, त्यात शून्य पॉईंट पन्नास टक्क्याने कपात करेल असा अंदाज आहे.
हो. अच्छा, अंदाज आहे म्हणजे नक्की नाही अजून?
नाही, अजून नक्की नाही, पण अंदाज आहे. यामुळे गृहकर्ज स्वस्त होऊ शकतं अशी एक अपेक्षा आहे.
हो, इथे अंदाज हा शब्द महत्वाचा आहे. पण जर रेपो रेट कमी झाला तर कर्ज स्वस्त होऊ शकतात, विशेषतः गृहकर्ज. याचा परिणाम लोकांच्या घराच्या स्वप्नांवर पडू शकतो आणि एकूण अर्थव्यवस्थेवर पण. अर्थात आरबीआय हा निर्णय घेताना महागाई वगैरे गोष्टी बघेलच.
बरोबर. तर असा होता सहा जूनचा दिवस कोल्हापुरात. कुठे पाऊस, कुठे सायबर गुन्हेगारी, कुठे राजकीय घडामोडी.
हो, कुठे प्रवाशांसाठी सोय, आरोग्याची चिंता.
आणि ऐतिहासिक सोहळा आणि आर्थिक अपेक्षा पण. या सगळ्या बातम्या मिळून काय सांगतात आपल्याला?
हे चित्र दाखवतं की कोणताही एक दिवस ना तो अनेक पातळ्यांवर चालू असतो. स्थानिक गोष्टींपासून राष्ट्रीय आर्थिक घडामोडींपर्यंत सगळं एकमेकांत गुंतलेलं असतं.
खरंय.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय, या सगळ्या वरवर वेगळ्या वाटणाऱ्या घटना, पाऊस, गुन्हा, राजकारण, आरोग्य, अर्थव्यवस्था, या एकमेकांशी कशा जोडलेल्या असतील?
हम्म इंटरेस्टिंग विचार आहे.
यांचा एकत्रित परिणाम त्या समाजाच्या भविष्यावर कसा होत असेल? म्हणजे जर आपण या घटनांचा मागोवा घेत राहिलो तर आपल्याला मोठे सामाजिक आर्थिक ट्रेंड समजून घेता येतील का?
हां, विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्की.